श्री समर्थांच्या कृपेनं, श्री दत्तात्रय प्रभूंच्या सामर्थ्यानं आणि जे कोणी आपले श्री सद्गुरू असतील त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून श्री गुरुचरित्र, ज्यालाच श्री सद्गुरुचरित्र असे देखील म्हटलं जातं, त्याच्या या 14व्या अध्यायाच्या कथेचं विवरण आपण या ठिकाणी करणार आहोत. अंदाजे 600 वर्षांपूर्वी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आणि त्यानंतर लागलीच काही वर्षांनी श्री नृसिंह सरस्वती श्री क्षेत्र गाणगापूर व परिसरामध्ये आपलं कार्य करून गेले. या दोहोंना श्री दत्तात्रय प्रभूंचं सगळं पूर्ण सामर्थ्य प्राप्त होतं. अर्थातच श्री दत्तात्रय प्रभूंचेच ते अवतार म्हणून गणल्या गेले आणि त्यांचं सामर्थ्य, त्यांचा महिमा, ते ज्या सामर्थ्याच्या बळावर आपलं कार्य करून गेले ते सामर्थ्य सदोदित असतं, शाश्वत असतं, अखंड असतं. आणि ते आजही त्या क्षेत्राभोवती म्हणा किंवा त्यांच्या या ग्रंथाचं पारायण असेल किंवा वाचन असेल किंवा श्रवण असेल, जे करत असतील त्या भक्तांच्या अवतीभोवती ते आजही असतं आणि त्या आपल्या या भक्तांना ते सामर्थ्य पुरवत असतं. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियसा. सरस्वती गंगाधर अर्थातच या ग्रंथाचे लेखक आणि एका संवादाच्या रूपानं या ग्रंथाची मांडणी झालेली आहे. सिद्ध नावाच्या महात्म्यानं हे सगळं कथानक सांगितलेलं आहे आणि श्री सरस्वती गंगाधर यांनी ते लिहून घेतलेलं आहे आणि तेच नामधारक म्हणून या ठिकाणी कार्य करत आहे. त्यांनी प्रश्न केला की श्री सद्गुरूंचा महिमा आम्हाला कथन करावा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. या अध्यायाच्या आधी या ग्रंथामध्ये 13व्या अध्यायामध्ये उदरव्यथेच्या ब्राह्मणाची जी पोटदुखीची व्यथा होती ती श्री सद्गुरूंनी आपल्या सामर्थ्यानं, आपल्या आशीर्वादानं दूर केली. खरं तर जे त्याचा वैरी होतं, अन्न खाल्ल्यानंतर त्याला अत्यंत पोटशूळ उठत असे, पण श्री सद्गुरूंनी आपल्या सामर्थ्यानं त्याला तेच अन्न खायला दिलं आणि त्याची त्या पोटशूळाच्या व्यथेमधून अत्यंत सहजपणे मुक्तता केली. श्री सद्गुरूंचं कार्य अत्यंत सहज असतं, अत्यंत साधं असतं, फारसं काही अवडंबर त्याला करावं लागत नाही. श्री सद्गुरू आपल्या भक्ताचं बरोबर सहजगत्या या ना त्या प्रकारे कोणाच्या तरी रूपानं बरोबर कार्य करून घेतात. म्हणून आपला काही भाग असेल, आपलं काही दुःख असेल तर अजिबात चिंता करू नये. ऐकोनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण, श्री सद्गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे.
आता 14व्या अध्यायाची कथा या ठिकाणी सुरुवात होते. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषवनी प्रसन्न झाले परियसा. आता सायंदेव नावाचा एक ब्राह्मण होता. श्री सद्गुरू भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केले विचित्रू म्हणून आनंद परियसा. त्याच्या घरी श्री सद्गुरूंनी भिक्षा केलेली होती आणि त्यानेही श्री सद्गुरूंची भक्ती केलेली होती, त्यांच्यावर त्याचा विश्वास होता. तया सायंदेव द्विजासी श्री सद्गुरू बोलती संतोषी. आणि एके दिवशी तो श्री सद्गुरूंकडे आलेला असताना श्री सद्गुरू त्याला म्हणाले, भक्त हो रे वंशोवंशी. श्री सद्गुरू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि श्री सद्गुरूंनी त्याला आशीर्वाद दिला की तू माझा भक्त कायम होत राहा, वंशोवंशी माझा भक्त होत राहा, परत परत जन्म ज्या ज्या वेळेस तू घेशील त्या त्या वेळेस तू माझा भक्त होत राहा, माझी प्रीती तुझवरी. आणि श्री सद्गुरूंनी त्याला सांगितलं की मला तू खूप आवडतोस आणि तुझ्या भक्तीवर माझी अत्यंत प्रीती आहे. भगवंताने एखाद्या भक्तावर प्रेम करावं यापेक्षा मोठं महदभाग्य आणि दुसरं नाही. परंतु हे केव्हा होत असतं? जेव्हा निरपेक्ष भावानं, अत्यंत प्रेमानं किंवा अत्यंत आदरानं एखादा भक्त भगवंताची भक्ती करत असेल. सुख प्राप्त होऊ द्या अथवा दुःख प्राप्त होऊ द्या, जे मिळालं ते भगवंताची कृपा आहे, ती श्री सद्गुरूंची कृपा आहे असं मानून जो भक्त आपली निष्काम सेवा, श्री सेवा त्या श्री सद्गुरूचरणी अर्पण करत असतो, त्याच्यावर त्या समर्थांची, त्या श्री सद्गुरूंची अत्यंत प्रीती दाटून येत असते. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन. माता श्री सद्गुरूंच्या या म्हणण्यानुसार तो सायंदेव त्या ठिकाणी बोलायला लागला. माथा ठेवून चरणी त्याने साष्टांग दंडवत घातला, न्यसिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. आता श्री सद्गुरूंचं अत्यंत सटीक वर्णन या ओळीमध्ये आलेलं आहे. श्री सद्गुरू म्हणजे त्रयमूर्तीचा अवतार असतात आणि आपल्याला अविद्येमधून किंवा अज्ञानामधून ते मनुष्य रूपानं दिसत असतात, परंतु तो वेदांच्याही पलीकडचा अधिकार असतो. विश्वव्यापक तुझी होसी, ब्रह्मा विष्णू वेमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तो वेगवेगळ्या रूपांनं, मनुष्य रूपानं आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी येत असतो. तो कोणीही असला, कितीही असाधारण दिसत असला तरी श्री सद्गुरूंवर आपण जो विश्वास ठेवतो तो विश्वास कार्य करत असतो. श्री सद्गुरूंनी आपल्याला जी भक्ती काढून दिलेली असते ती भक्ती कार्य करत असते, म्हणून त्याचा महिमा अगाध आहे. तो परब्रह्माचाच एक रूप असतो. तुझा महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे श्री सद्गुरू मूर्ती. आणि मग आपलं मागणं तो सायंदेव त्या ठिकाणी श्री सद्गुरूंपुढे सांगायला लागला. मग आता त्याने काय मागणं केलं? माझे वंश पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सदगती.
सर्वात आधी त्याने अत्यंत कैवल्याचं, अत्यंत शाश्वताचं मागणं मागवून घेतलं. बोलले संसारामध्ये काही असू द्या, काहीही परिस्थिती असू द्या, काहीही दुःख असू द्या आणि आपण कितीही व्यस्त असलो तरी आपलं कायम भगवंताकडे एकच मागणं पाहिजे. बोलले सकाळी किंवा संध्याकाळी, निदान दिवसातून एकदा म्हणा किंवा दोनदा म्हणा, एक मागणं आपलं निश्चितपणे भगवंताकडे असलं पाहिजे. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी, यह सौख्य पुत्र पोत्री उपरी द्यावी सदगती. हे एक ओळ जरी आपण मागणं म्हणून पाठ करून घेतली आणि भगवंतापुढे अखंड या ओळीचा पुनरुच्चार केला, आत्मनिवेदनामध्ये या ओळीचा पुनरुच्चार केला, जेव्हा आपण ध्यान धरतो, जेव्हा आपलं अंतःकरण स्थिर असतं, त्यावेळेस आपण या ओळीचा परत परत जर पुनरुच्चार केला तर निश्चितपणे ते श्री सद्गुरू आपणाला अखंड सौख्य आणि सदगती उभी करून देत असतात. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वार येऊनी महाशूर क्रूर असे. मग आता त्याने आपले सगळी द्वैतातली, आपल्या प्रपंचातली हकीकत श्री सद्गुरूंना सांगायला सुरुवात केली आणि म्हणाला की म्हणाले समर्था, म्हणाले श्री सद्गुरू, मी एका यवनाच्या द्वारी त्याच्याकडे चाकरी करतो आहे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, परंतु तो यवन हा अत्यंत दुष्ट आहे, क्रूर यवन तो आहे आणि तो काय करतो, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, दरवर्षी एका ब्राह्मणाचा घात करीतो जीवेसी, त्याला वध करत असतो. याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज आजी. आणि यंदाच्या साली एका ब्राह्मणाचा वध करायचा म्हणून त्याने मला बोलवलेलं आहे. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. हे भगवंता, त्या ठिकाणी गेल्यानंतर तो यवण, तो दुष्ट राजा माझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, परंतु मला तुमचे चरण प्राप्त झालेले असताना मरणाची भीती नाही किंवा मला मरण येईल असे वाटत नाही, असा दृढ विश्वास त्याने आपल्या श्री सद्गुरूंवर दाखवला. आपणाला देखील अत्यंत विश्वास असा प्रत्येक प्रसंगामध्ये, प्रत्येक ज्याही अडचणीमध्ये किंवा प्रत्येक एखाद्या दुःखाच्या स्थितीमध्ये आपल्याकडे आपण श्री सद्गुरूंकडे दाखवला पाहिजे आणि हाच विश्वास आपणासाठी त्या परिस्थितीमधून मार्ग काढून देत असतो. संतोषोने श्री सद्गुरुमूर्ती, सद्गुरूंना देखील त्याच्या या बोलण्याचा संतोष झाला, त्याच्या विश्वासाचा आनंद वाटला आणि त्यांनी आपले अभयकर आपुले हाती, आपले दोन्ही हात त्याच्या मस्तकावर ठेवले. अर्थात एका अर्थानं त्यांनी एक सामर्थ्य, एक ज्याला एक गुप्त प्रेरणा ज्याला म्हणता येईल, अत्यंत शक्ती ज्याला म्हणता येईल, ते आपल्या त्या दासाच्या, आपल्या त्या भक्ताच्या सगळ्या शरीरामध्ये त्यांनी प्रेषित केली असावी.
अभयकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या. आणि अभयकर त्या ठिकाणी देऊन टाकलं. भगवंताच्या मुखातून वचन निघालं म्हणजे ते पूर्ण करणे, त्याची पूर्तता करणे हे काळाला देखील क्रमप्राप्त असतं. मग म्हणूनच भगवंत बोलत असतो, म्हणूनच श्री सद्गुरू बोलत असतात आणि त्यांच्या मुखातले शब्द हे अत्यंत त्या ठिकाणी शाश्वत ठरत असतात. भय सांडोनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. बोले तुझा आणि त्या यवनाला भेट, तो आनंदानं तुला परत आमच्याकडे पाठवेल. जवळवरी तू परतोण येसी असो आम्ही भरवसे. अत्यंत विश्वासानं आणि अत्यंत त्या आपल्या सायंदेवाच्या अंतःकरणामधली भीती घालवण्यासाठी समर्थांनी अत्यंत दाटून सांगितलं. बोलले तू जोपर्यंत परत येणार नाहीस तोपर्यंत आम्ही या ठिकाणीच आहोत. तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही येथून. तू आल्यानंतरच आम्ही तुझ्या गावामधून दुसरीकडे जाणार आहोत. आणि एवढं बोलल्यानंतर कोणता भक्त असा आहे, कोणता दास असा आहे की ज्याच्याकडे स्थिती उभी राहणार नाही. निजभक्त आमुचा तू होसी. त्यासोबतच श्री सद्गुरूंनी त्याला अखंड वरदान देऊन टाकलं. बोलले पारंपर वंशवंशी अखिल अभिष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. आता हा जो वर आहे, हे जे अभिवचन आहे आणि हे जे अभयकर श्री सद्गुरूंनी फक्त सायंदेवाच्याच मस्तकावर ठेवलेले आहेत असं नाही. हे अभयकर हे श्री गुरुचरित्र वाचणाऱ्याच्या, श्री सद्गुरुचरित्र श्रवण करणाऱ्याच्या किंवा हा 14वा अध्याय नित्य नेमानं पठन करणाऱ्याच्या प्रत्येकाच्या मस्तकावर हात भगवंताने श्री सद्गुरूंनी ठेवलेला आहे, श्री दत्तात्रय प्रभूंनी ठेवून दिलेला आहे आणि त्याला सांगूनच टाकलेलं आहे, निजभक्त आमुचा तू होसी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुझं कुटुंब सुखानं नांदेल. म्हणून आपण हे कायम हृदयामध्ये आपल्या कोरून ठेवलं पाहिजे आणि चिंता करूच नये. हा ग्रंथ हे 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 हा अध्याय वाचताना प्रत्येक वेळेस एक पक्का लक्षात ठेवावं की हा सायंदेव म्हणजे मीच आहे. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. आणि मग हा वर घेऊन, हे कवच कुंडल घेऊन तो त्या आपल्या त्या क्रूर यवनाकडे गेला. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. आणि तो अत्यंत दुष्ट यवण त्या सायंदेवाला पाहता बरोबर अत्यंत त्या ठिकाणी तप्त झाला, गरम झाला, त्याला अत्यंत कोप आला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री सद्गुरुसी ध्यातसे. आणि त्या क्षणी त्या यवनाला काय झालं काय माहिती, तो विमुख झाला, तो उलट फिरला आणि आपल्या अंतपुरात गेला, आपल्या गृहात गेला, ज्याला आपल्या शयनगृहामध्ये गेला. आणि त्याच क्षणी सायंदेव देखील घाबरला. बोलले आता हा काय करतो आणि काय नाही याचा नियम नाही, हा कदाचित एखादा शस्त्र आणण्यासाठी अंतपुरात गेलेला असेल. म्हणून हे असं वाटून तो सायंदेव त्या ठिकाणी जोरजोरात आपल्या मनामध्ये श्री सद्गुरूंचं चिंतन करायला लागला. बोलले भीतीदायक प्रसंग निर्माण झाला किंवा काहीतरी दोलायमान स्थिती निर्माण झाली, एखादा मोठा प्रसंग उभा राहिलेला असेल, दुःख प्राप्त झालेलं असेल, बोलले आपण अखंड श्री सद्गुरूंचं चिंतन केलं पाहिजे. आणि मग काय होतं, कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी, श्री सद्गुरु कृपा होय ज्याशी काय करील क्रूर दुष्ट. एखाद्या पालापाचोळ्याला जर वाटलं की आपण अग्नीला भस्मसात करून टाकावं, ते कसं शक्य आहे? म्हणून श्री सद्गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियाची सर्प तो कवने परिग्रासी. आता गरुडाचा पिलाला, तो पिला जरी असला तरी तो सर्प काही करू शकत नाही. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूची. का एखादे सिंहासी, आता हत्ती जरी असला तरी तो काय सिंहाला थोडे आपल्या या सगळ्या बळानं घाबरवू शकतो? अजिबात नाही. श्री सद्गुरू कृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री सद्गुरू स्मरण. आता आपण अत्यंत आपल्या सर्वांगाचे कान करून या ओळी आपण श्रवण केल्या पाहिजे. ज्याचे हृदय श्री सद्गुरू स्मरण त्यासे कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. बोलले अत्यंत भय त्या ठिकाणी बाजूला करून देणाऱ्या या ओळी आहेत. हा संपूर्ण अध्यायच अत्यंत सामर्थ्यानं भरलेला आहे, अत्यंत आत्मस्थिती देणारा आहे. म्हणूनच या 14व्या अध्यायाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासे यवन असे तो काय, श्री सद्गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. आणि मग श्री सद्गुरु कृपेनं ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. इकडे सायंदेवाच्या हृदयामध्ये श्री सद्गुरूंचं चिंतन सुरू होतं आणि श्री सद्गुरूंनी तिकडे त्या यवनाच्या अंतरी काम करायला सुरुवात केली. त्या यवनाला गाढ निद्रा लागली आणि तो भ्रमित झाला. हृदय ज्वाळा होय त्यासी, आणि त्याच्या हृदयामध्ये प्रचंड आग व्हायला लागली. जागृत होऊन परियसी, आणि त्याला जाग आली. प्राणांतक व्यथेसी, अत्यंत पीडा त्याला व्हायला लागली. कष्ट तसे तये वेळी, स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. आणि त्याच सगळ्या त्या तापामध्ये तो बडबडायला लागला. जसं एखाद्याच्या अंगामध्ये जर ताप भरला तर तो ज्याप्रमाणे बडबड करायला लागतो तसाच हा यवण बडबड करायला लागला. म्हणाले, हे विप्रा, आता तुझं काही खरं नाही, तुला मी आता ठार मारल्याशिवाय राहणार नाही, तुझा एक एक अवयव मी छाटून टाकतो. आणि मग स्मरण झाले तये वेळी, ते सद्गुरू साक्षात परब्रह्म म्हटलं जातं ते याचसाठी. तो सगळ्यांच्या अंतरी आहे, ते तत्व सगळीकडे भरलेलं आहे. ते तत्व त्या ठिकाणी जागृत अवस्थेत उत्पन्न झालं. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मण जवळी, आणि तो त्या सायंदेवाकडे धावत आला. लोळत असे चरण कमळी, त्याच्या चरणावर पडला. म्हणे स्वामी तुझी माझा. आणि त्याला मग त्याच्यामध्ये परम ईश्वर, परम त्या ठिकाणी श्री सद्गुरूंचं सामर्थ्य त्याला दिसायला लागलं. येथे पाचारिले कवनी, आणि त्याची भाषा बदलली. तो बोलला, जावे त्वरित परतोनी, तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात, तुम्ही परत आपल्या गावाकडे जा. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. आणि मग त्याने वेगवेगळे वस्त्र अलंकार त्या सायंदेवाला दिले. संतोषोने द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र, गंगातीरे असे वासर, श्री सद्गुरूचे चरण दर्शना. आणि आता सायंदेवाचं काम झालं. काम झालं म्हणून तो विसरलेला नाही, परत तो त्वरेनं धावत धावत आपल्या श्री सद्गुरूंपाशी आला. आपणही सुख प्राप्त झाल्यानंतर भगवंताला, परमेश्वराला विसरू नये, जेणेकरून दुःखाचा प्रसंग आपल्यावर परत ओढवणार नाही. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशात जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. आणि मग श्री सद्गुरूंनी त्याला सांगितलं, म्हणाले मला आता पुढच्या यात्रेसाठी दक्षिण भागाकडे जावयाचं आहे. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. आणि मग आता त्याला प्रचेती आली. बोलले, द्वैतातल्या प्रपंचातला संसारातला एखादा अडलेला भाग, एखादं दुःख, एखादा प्रसंग आपला सुटला म्हणजे ती प्रचेती असते. मग यातून काही जण खूप शहाणे होत असतात, खूप सुज्ञ होत असतात. त्यांना कळत असतं की बोलले हा जर भगवंत मला या अशा प्रसंगातून सोडवू शकतो तर तो माझा कायमसाठी उद्धार करू शकतो आणि मला सद्गतीला पोचवू शकतो, मला कायम सुखामध्ये कायम आनंदामध्ये तो ठेवू शकतो. मग का म्हणून मी याच्याच चरणी कायम राहू नये, किंवा मी का म्हणून याचंच कायम चिंतन करू नये, का म्हणून याने काढून दिलेल्या भक्तीमध्ये मी अत्यंत विश्वासानं उभं राहू नये, असं त्याला वाटत असतं. आणि तसंच सायंदेवाला वाटलं आणि त्याने श्री सद्गुरूंकडे मागणं केलं.
न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समाके, मला तुमच्यासोबत ठेवून घ्या. तुमच्या चरणाविन देखा राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू, उद्धरावया सगरांसी गंगा अनिले भूमीसी. ज्याप्रमाणे ती गंगा त्या सगर राजाच्या पुत्रांचा उद्धार करण्यासाठी भूमीवर आणल्या गेली, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती, तू भक्तवत्सल आहेस, आम्हा सोडणे काय नीती, आम्हाला कधी सोडू नये भगवंता. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. आणि तो त्या समर्थांच्या त्या श्री सद्गुरूंच्या चरणाशी लोटांगण घ्यायला लागला. येणे परी श्री सद्गुरुसी विनवे विप्रभावेसी, संतोषोने विनयसी श्री सद्गुरू म्हणती तये वेळी. माता श्री सद्गुरू काय म्हणाले? कारण असे आम्हा जाणे, आम्हाला जावंच लागेल, भक्तांचा उद्धार करावा लागतो. तीर्थे असती दक्षिणे पुनर्पी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी, पण मी तुला 5 वर्षानंतर परत भेट देईल. आणि मग हाच सायंदेव पुढे त्या श्री सद्गुरूंना काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान नाममध्ये भेटलेला आहे. तो परत श्री सद्गुरूंची सेवा करण्यासाठी आलेला आहे. मग श्री सद्गुरूंनी त्याची त्या गावातून त्याला संगमावर घेऊन गेले आणि त्याला विस्तव आणायला सांगितला आणि मग ते दोन्ही सर्प त्याच्या बाजूने चालत होते. असा तो सगळा अध्याय आहे. आम्ही तुमचे गावा समीपत. आता हे अभिवचन, हे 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 भगवद वचन आपल्या प्रत्येकासाठी आहे, ते आपण शांत चित्तानं श्रवण करावं. आम्ही तुमचे गावा समीपत, भगवंत आपल्या जवळच आहे, सद्गुरू आपल्या जवळच आहे. वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात, मिळवून भेटा तुम्ही आम्हा. पण आपण आपल्या सहकुटुंब, आपल्या परिवारासह तर त्या श्री सद्गुरूंची सेवा करायचीच आहे, पण त्यासोबत आपलं जे तन मन धनामध्ये असलेले सगळे कामना, सगळ्या आपल्या कल्पना, आपली वृत्ती, आपल्याकडची देहबुद्धी, या सगळ्यांना आपल्याला श्री सद्गुरू भक्तीमध्ये लावून टाकावयाचं आहे. न करा चिंता असाल सुखे. मग त्यानंतर हा भाग उभा राहतो. सकळ अरिष्टे गेली दुखे. बोलले ज्या क्षणाला पूर्ण देह ओवाळून आपण भगवंताला टाकतो त्यावेळेस सकळ अरिष्टे गेले दुखे, म्हणून हस्त ठेवती मस्तके भाक देती तयवेळी. ही गॅरंटी देऊन ठेवलेली आहे. हे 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 वचन भगवंताने तुम्हा आम्हाला दत्तात्रय प्रभूंनीच देऊन ठेवलेलं आहे. म्हणून हा ग्रंथ जो कोणी पठण करतो, हा अध्याय जो कोणी श्रवण करतो, त्याने चिंता करूच नये. ऐसे परी संतोषोनी श्री सद्गुरू निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. आणि मग श्री सद्गुरू पुढे त्यांच्या इच्छित स्थळी निघून गेले. समस्त शिष्यांसमवेत श्री सद्गुरू आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. आणि मग पुढे वैजनाथ नावाच्या एका क्षेत्रावर ते राहिले. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरु चरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. आणि मग श्री सद्गुरूंनी पुढे काय लीला केली, ते त्या क्षेत्रावर का राहिले, बाकीचे शिष्य कोठे गेले, हा सगळा भाग पुढील अध्यायामध्ये कथन केलेला आहे. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदानम नाम चतुर्दशो अध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.